नमस्कार. मराठमोळी अभिनेत्री सुरुची अदारकरने सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अभिनेता पियुष रानडेसोबत लग्नगाठ बांधली होती. लग्नाच्या पहिल्याच महिन्यात सुरुची हिने आपल्या चाहत्यांसाठी एक गुड न्यूज आणली आहे. चला तर मग जाणून घेऊया सविस्तर माहिती. ती गुड न्यूज अशी आहे की सुरुची अदारकरचं आठ वर्षांनी पुन्हा एकदा झी मराठी वाहिनीवर पुनरागमन होणार आहे. सुरुची हिने नुकत्याच शेअर केलेल्या इंस्टाग्राम स्टोरीनुसार ती दीक्षा तावडे, ऐश्वर्या नारकर, अजिंक्य ननावरे यांच्या भूमिका असलेल्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतून सुरुची पुनरागमन करणार आहे. दरम्यान सोशल मीडियावर सुरुची हिच्या नव्या लुकचे फोटो व्हायरल होत आहेत. हे फोटो पाहिल्यावर सुरुची कोणत्या मालिकेत दिसून येणार हा प्रश्न चाहत्यांना पडला होता. मात्र सुरुची ही सातव्या मुलीची सातवी मुलगी या झी मराठी वाहिनीवरील मालिकेत दिसून येणार आहे. तर तुम्ही सगळेजण सुरुची अदारकरला पुन्हा एकदा मालिकेत पाहायला उत्सुक आहात का ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.